तर आजचा हा व्हिडिओ होणार आहे हो तो गजानन महाराज शेगाव यांच्या मुख्य मंदिराचा हा व्हिडिओ. तर मुख्य मंदिराच्या परिसरात मी आत्ता आहे आणि मी मुखदर्शनाच्या रांगेतून जाणार आहे, कारण खूप सोयीस्कर ठरेल, वेळ पण वाचेल आणि बऱ्यापैकी गर्दी आहे. वीकेंड आहे आज, त्याच्यामुळे गर्दी खूप आहे. तर वीकेंडला आल्याचं हे एक नुकसान आहे की खूप गर्दी मिळते आणि क्राऊड खूप जास्त असतो. तर तुम्ही वीकडेजला आलात तर एक फायदा होऊ शकतो तुमचा. तर आता बघू हा मंदिराचा परिसर कसा आहे आणि एकंदरीत आतमध्ये थोडंफार शूट करायला मिळतं की नाही, तर तेही बघूया आपण. आणि पुढे बघूया हे गजानन महाराजांचं मंदिर आतून कसं आहे, त्याची थोडक्यात माहिती द्यायचाही प्रयत्न मी तुम्हाला करेन, तर नक्कीच बघा.
स्वच्छता आणि मनापासून केला जाणारा सेवाभाव जर तुम्हाला बघायचा असेल तर तुम्हाला नक्कीच शेगावच्या श्री गजानन महाराज मंदिर येथे भेट द्यावी लागेल. मंदिर परिसरातच प्रवेश केला केला तुम्हाला जाणवायला लागतं की हा मंदिर परिसर महाराष्ट्रातल्या इतर आध्यात्मिक स्थळांपेक्षा किती वेगळा आणि किती स्वच्छ आहे. जागोजागी लावण्यात आलेल्या दिशादर्शक फलकांमुळे तुम्हाला येथे कोणाला काही विचारायची गरज देखील लागत नाही. उत्कृष्ट आणि रेखीव असं बांधकाम आणि तितकाच भव्य असा सभामंडप तुम्हाला इथे बघायला मिळतो. वीकेंड आणि सुट्ट्यांच्या दिवशी येथे बरीच गर्दी होते. जर तुम्हाला गर्दी टाळायची असेल तर मी तर सांगेन की तुम्ही वीकेंड आणि सुट्ट्यांचे दिवस सोडून येथे भेट द्या. तत्परतेने तुमची मदत करणारे आणि तुम्हाला मार्गदर्शन करणारे स्वयंसेवक इथे तुम्हाला जागोजागी दिसून येतात. पांढरा शुभ्र कुर्ता, पैजामा, डोक्यावर गांधी टोपी आणि तोंडात असणारं माऊलीचं नाव हे या स्वयंसेवकांचा वेगळेपणा अधोरेखित करतं. वेळोवेळी होणारी साफसफाई, मंदिर परिसराची राखली जाणारी निगा आणि मंदिराचं एकूणच पावित्र्य हे तुम्हाला ह्या परिसरात जाणवायला मिळतं. आध्यात्मिक आणि खूप शांत झाल्याचे भाव तुमच्या मनात नक्कीच येतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचीच काळजी ह्या गजानन महाराज संस्थान परिसरात घेण्यात येते. इथे तुम्हाला दोन प्रकारच्या रांगा दिसून येतात. एक रांग जी तुम्हाला घेऊन जाते श्रींच्या समाधीस्थळाकडे आणि दुसरी रांग जिथे उभं राहून तुम्ही श्रींच्या मुखाचं दर्शन घेऊ शकता आणि ती रांग म्हणजे मुखदर्शनाची रांग. मुखदर्शनाच्या रांगेत जेमतेम 10 मिनिटात तुम्हाला श्रींच्या मुखदर्शनाचं दर्शन होतं, तर समाधीच्या रांगेत जवळपास 1 ते 1.5 तासात तुम्हाला श्रींच्या समाधीचं दर्शन घेता येतं. येणाऱ्या प्रत्येक भक्ताची पोटाची भूक आणि गळ्याची तहान भागावी म्हणून एक मोठं असं प्रसादालय या मंदिराच्या परिसरात उभारण्यात आलेलं आहे. जवळपास 500 ते 1000 लोक इथे एकाच वेळी बसून खातील एवढी सुसज्ज व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. महाप्रसादालयाची ही इमारत 3 मजली असून इथल्या प्रत्येक मजल्यावर उत्कृष्ट अशा अन्नदानाची सुविधा करण्यात आलेली आहे.
इथे मिळणाऱ्या महाप्रसादात तुम्हाला भात, चपाती, भाजी, पिठलं आणि गोडमध्ये तुम्हाला लाडू किंवा शिरा देण्यात येतो. ताटात वाढल्या जाणाऱ्या सर्व पदार्थांच्या खमंग अशा सुवासामुळे तुम्हाला या प्रसादाच्या चवीची एकंदरीतच जाणीव आधीच व्हायला लागते. व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या या प्रसादाच्या ताटाकडे बघून तुम्हाला एकंदरीतच या प्रसादाच्या सात्विकपणाची एक पुसटशी कल्पना नक्कीच आली असेल. आरामात बसून या प्रसादाचा आस्वाद घेता यावा यासाठी उत्कृष्ट अशी आसन व्यवस्थाही येथे करण्यात आलेली आहे. या प्रसादाचा पहिला घास तोंडात गेला गेल्यास तुम्हाला एका आत्मीय समाधानाची जाणीव नक्कीच व्हायला लागते. बऱ्याच दिवसांची माझी इच्छा ही आज पूर्ण झाली आणि श्री गजानन महाराज यांच्या कृपेमुळे माझा हा प्रवास सुखकर झाला आणि तितक्याच आरामदायकरित्या माझी शेगावला जाण्याची इच्छाही पूर्ण झाली. तर मी विश करतो की तुम्ही सगळेही शेगावला नक्कीच भेट द्याल आणि तुमच्या सगळ्यांच्या मनातली इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो आणि तुमचाही शेगावचा हा प्रवास खूप चांगल्यारीत्या पूर्ण व्हावा.